नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आपण एक नवीन भरतीबद्दल जी माहिती घेणार आहोत, जी थेट मुलाखतीद्वारे होत आहे. नक्कीच यासाठी सुद्धा सॅलरी तुम्हाला खूप चांगली मिळत आहे. त्याचबरोबर यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कोणतीही फॉर्म फी त्यांनी आकारलेली नाही. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल जे आपण पाहणारच आहोत, तर नक्की तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. चला तर मग आजचा video सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणकोणती पदे आहेत, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला पाहिजे, त्याचबरोबर कशा प्रकारे तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे. जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. महाजॉब या चॅनलमार्फत तुम्हाला जॉबच्या सर्व नोटिफिकेशन या ठिकाणी मिळून जातील. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ती टोटल नंबर ऑफ वॅकन्सी बघा शहाण्णव जागा आहेत. जागा जरी जास्त नसल्या तरी मित्रांनो यासाठी क्वालिफिकेशन आहे ते फार कमी लोकांकडे असणार आहे. पदाचे नाव आणि तपशील कशा प्रकारे आहे बघा मित्रांनो. पद क्रमांक एक आहे एक्झिक्युटिव्ह ग्रेड चौथा फोर्थ, टोटल सत्तावन्न जागा आहेत. त्यानंतर बघा एक्झिक्युटिव्ह ग्रेड चौ पाचवा टोटल तेहतीस जागांसाठी भरती होत आहे. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह ग्रेड सहावा टोटल सहा जागा आहेत. अशा मिळून टोटल शहाण्णव जागांसाठी मित्रांनो ही भरती जाहिरात आहे प्रसिद्ध झालेली आहे. तीन वेगवेगळी पदे आहेत मित्रांनो, तीन वेगवेगळ्या पदांसाठी आपण बघू शकता सत्तावन्न, तेहतीस आणि सहा अशा शहाण्णव जागा टोटल इन या भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, याच्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, शैक्षणिक पात्रता तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर साठ गुणांसह तुम्हाला बीई, बीटेक किंवा बी एस सी इंजिनिअरिंगमध्ये चालेल. कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये बघा, सिव्हिलमध्ये असेल तरी चालेल, मेकॅनिकल चालेल, इलेक्ट्रिकल चालेल, मेटलर्जी चालेल किंवा इन्स्ट्रुमेंटेशन असेल तरी चालेल. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचं म्हणजे संबंधित विभागात तुम्हाला अनुभव असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. वयाची अट बघा मित्रांनो, तीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. यासाठी पद क्रमांक एक साठी अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत आहे, पद क्रमांक दोन साठी पन्नास वर्षांपर्यंत आहे, पद क्रमांक तीन साठी बावन्न वर्षापर्यंत आहे. ही सर्व आहे ती ओपनसाठी आहे. जर तुम्ही एस सी एस टी मध्ये असाल तर तुम्हाला पाच वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे आणि ओबीसी मध्ये असाल तर तीन वर्षाची सूट त्यांनी सर्व पदांसाठी या ठिकाणी दिलेली आहे. सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, हे क्वालिफिकेशन फार कमी लोकांकडे असणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही यासाठी प्रयत्न करू शकता जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर. त्यानंतर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ती ई एल आर आता इंजिनिअर्स इंडिया लिमिटेडमध्ये होत आहे. गव्हर्नमेंट ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते आहे डिपार्टमेंट. त्यामध्ये नोकरी ठिकाण असणार ते संपूर्ण भारतभर असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला माहिती सांगितल्याप्रमाणेच कोणतीही फॉर्म फी त्याने या ठिकाणी आकारलेलं नाही, त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही यासाठी पात्र असाल तर अप्लाय करून ठेवू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख बघा दहा एप्रिल दोन हजार एकोणीस ते तीस एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे H T T P colon double slash recruit dot E I L dot co dot in. E I L अर्थात इंजिनिअर्स इंडिया लिमिटेड या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला यासाठी अप्लाय करायचा आहे. नक्कीच मित्रांनो, चांगली संधी असणार आहे. यासाठी कोणतीही एक्झाम नाही आहे. तुम्हाला जे अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, त्यावर डिपेंड होऊन तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही यासाठी प्रयत्न करावा. याबद्दल काय डाऊट असतील नक्की कमेंट करून विचारा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल महाजॉब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.